मोठी मांजर समजून वाघाशी मस्ती, दारूच्या नशेत तरुणाचा थरार नाट्य, तो व्हायरल व्हिडिओ नेमका कुठला? दारूच्या नशेत वाघाला पाजली दारू, तुमचा जीव धोक्यात. सध्या सोशल मीडियावर एका अत्यंत धक्कादायक आणि तितक्याच बेजबाबदार कृत्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे, ज्याने वन्यजीव संरक्षण आणि मानवी सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभे केले आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक मद्यधुंद अवस्थेत असलेला युवक एका पूर्ण वाढ झालेल्या वाघाबरोबर रस्त्यावर मस्ती करताना दिसत आहे. हा तरुण वाघाला नुसता गोंजारताना किंवा त्याच्या डोक्यावरून हात फिरवतानाच दिसत नाही, तर त्या व्हिडिओतील थरार इथेच थांबत नाही. चक्क व्हिडिओमध्ये हा तरुण त्या वाघाला दारू पाजण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. वाघासारख्या हिंस्र आणि धोकादायक प्राण्याला मोठी मांजर समजून त्याच्याशी अशी मस्ती करणे हे केवळ त्या तरुणाच्याच नव्हे, तर आजूबाजूच्या लोकांच्या जीवासाठी अत्यंत धोकादायक आहे. हा व्हिडिओ अनेक प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत आहे, ज्यामुळे सोशल मीडियावर प्रचंड खळबळ माजली आहे. आत्तापर्यंतच्या माहितीनुसार हा व्हिडिओ नेमका कुठला आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. वेगवेगळ्या सोशल मीडिया पोस्टमध्ये त्याचे ठिकाण वेगवेगळे सांगितले जात असले तरी कोणताही आणि अधिकृत दावा झालेला नाही. या व्हिडिओची सत्यता आणि ठिकाण याची 24x7 News Report channel खात्री करत नाही. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या माहितीच्या आधारावर बातमी देत आहे. अशा प्रकारे वन्यजीवांना त्रास देणे, त्यांना नशेत आणणारे पदार्थ देणे आणि त्यांच्या सुरक्षतेशी खेळणे हे वन्यजीवन जीव संरक्षण कायद्याचे, वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट, गंभीर उल्लंघन असू शकते. वाघ हा संरक्षित प्राणी आहे आणि त्याचे वागणे अत्यंत निंदनीय आहे. दारूच्या नशेत स्वतःचा आणि एका वन्यजीवाचा जीव धोक्यात घालणाऱ्या या तरुणाचा हा व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय बनला आहे. अशा कृत्याविरोधात कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटते? या तरुणावर कारवाई व्हायला हवी? तुमचं मत कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच ब्रेकिंग न्यूजसाठी 24x7 News Report चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.